नमस्कार, आज आपण करणार आहोत मेयोनीज. अगदी Healthy mayonnaise बरं का. त्यामध्ये आपण तेल बिलकुल वापरणार नाही आहोत. चला तर मग हे मेयोनीज कसं करायचं ते बघूया.
दहा ते बारा काजू आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. ते मी इथं घेतलेले आहेत. थोडेसे ओबडधोबडच बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. त्यानंतर पनीर हे मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. काजू आणि पनीरची व्यवस्थित पेस्ट झाली की आपण यामध्ये थोडंसं दूध घालणार आहोत. खूप जास्त दूध वापरायचं नाही आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आपलं झटपट आणि प्लेन मेयोनीज तयार आहे. थोडंसं फ्लेवर देण्यासाठी इथं मी ओरिगॅनो वापरलेला आहे आणि काळे मिरे वापरते. अगदी थोडेच काळे मिरे वापरायचे आहेत. इथं आपण चिली फ्लेक्स देखील वापरू शकतो किंवा थोडंसं तिखट असेल ते देखील वापरू शकतो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही जर पेस्ट थोडीशी घट्ट वाटली तर अगदी थोडंसंच दूध वापरायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेऊयात. थोडासा जर आंबटपणा हवा असेल तर अगदी एक चमचा दही किंवा लिंबाचा रस घातला तरीही चालेल.
भरपूर तेल वापरून किंवा एग वगैरे वापरून जो मेयोनीज तयार केला जातो त्याऐवजी हे मेयोनीज नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगळ्या रेसिपींसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.